हाय, तर मी आज आराध्याला घेऊन सायकलवर 2 राऊंड मारणार आहे.
आराध्या नीट बसती का?
हा.
तिला जाम बसव्या सांगत जा. आराध्या, तुला बसा येते का सायकलवर? कुठं चालली? नानाच्या दुकानात चालली म्हणते ती.
नाही.
बघा आरव कसा छान छान आमच्या आराध्याला खेळवतोय सायकलवर. हळूच.
Bye bye.
तुळशी झाड सुकायला लागली ना, संध्याकाळी पाणी द्यायचं त्याला. सुकलेत, सारखं पाणी द्यावं लागतंय. ह्याला पण मावा पडलाय, औषध मारावं लागल. लय मंजूळ आलेत. आता संध्याकाळी छान पाणी द्यायचंय.
अम्मा, मी दुकानाला जाऊन येतो.
आ कुठं जायचंय?
दुकान.
आराध्याला घेऊन नाही जायचं?
जायचं नाही पाडत.
आराध्या, तुला दुकानाला जायचंय? काय आणायचं? चॉकी. आराध्या बघा कशी हसती, चॉकी आणायची म्हणते. काय आणायचं बाळा तुला?
आबांनी थंड प्यायला आणायला सांगितलं.
हा मानतो.
हा.
आणि नाही आणलं तर काय होईल? तुला जायचंय आणि तू नको बाळा सायकलवर इतक्या लांब.
इथं तर.
शेरू उठ, झोप झाली का आमचा शेरू? जाऊ नको बाळा, इकडं बघ शेरू. बघा शेरू म्हणलं की बघतो, खूप बेकार आहे, कुणालाच येऊन देत नाही शेरू. आहे ना शेरू, तू कोणाला येऊन देत नाही ना घरी? बघा हा म्हणतोय, लय हुशार आहे. सगळीकडे पाणी द्यायचंय आता. चला, सगळं सुकून गेलंय. आरो आणि आराध्या आले दुकानातून. काय आणलं बाळा? तिला घेऊन गेलता? नको म्हणलेलं तुला. चला या इकडं. थंड आणलं ना? आराध्याला काय आणलं? आले बाबा माझे बेबी. आज आरवने आमच्या आराध्याला दुकानला नेलेलं सायकलवर. चला हाय करा, हाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.